हॅलो, नमस्कार, श्री स्वामी समर्थ. स्वागत आहे तुम्हा सगळ्यांचं माझ्या यूट्यूब चॅनलवरती. आजचा दिवस तुम्हा सर्वांना खूप छान सुखाचा आणि आनंदाचा जाऊ देत हीच मी स्वामींच्या चरणी प्रार्थना करते आणि आजच्या व्हिडिओला सुरुवात करते. पण त्या अगोदर तुम्ही माझ्या चॅनलवरती जर नवीन असाल तर चॅनलला सबस्क्राईब नक्की करा. त्याचबरोबर कमेंटमध्ये श्री स्वामी समर्थ लिहायला अजिबात विसरू नका. आज 25 जानेवारी, वार आहे गुरुवार आणि आज आहे शाकंभरी पौर्णिमा. त्याचप्रमाणे आजच्या दिवशी गुरुपुष्यामृत योग सुद्धा जुळून आलेला आहे. तर हा वार गुरुवार आहे, त्यामुळे अतिशय शुभ योग असा हा एकत्र जुळून आलेला आहे आणि त्यामुळे या दिवसाला एक विशेष महत्त्व प्राप्त झालेलं आहे. प्रत्येक महिन्यामध्ये पौर्णिमा ही येत असते, पण शाकंभरी पौर्णिमा जी आहे तर ती वर्षातनं फक्त एकदाच येते. शाकंभरी देवी ही अन्नपूर्णा देवीचाच एक अवतार आहे आणि तिची अनेक प्रकारची रूपं तिने धारण केली होते आणि त्यामुळे तिची आज जी पूजा आहे तर ती वेगळ्या रूपामध्ये केली जाते. तर आपल्याला या दिवशी आपल्या घरामध्ये काही उपाय करायचे आहेत आणि आज तुम्हाला जो मी उपाय सांगणार आहे तर तो तुम्हाला आज पौर्णिमेच्या दिवशी 21 तांदूळ तुम्हाला अर्पण करायचे आहेत. 21 तांदळाचे अखंड दाणे आपल्याला अर्पण करायचे आहेत. त्यामुळे आपल्या घरामध्ये सुख, शांती, समृद्धी, ऐश्वर हे कायम टिकून राहील आणि आपल्या घरातलं 7 पिढ्यांचं दारिद्र्य आणि गरिबी ही सुद्धा नष्ट होईल. तर असा हा एक प्रभावी उपाय तुमच्यासोबत मी आजच्या व्हिडिओमध्ये शेअर करणार आहे. त्यामुळे व्हिडिओ हा स्किप न करता शेवटपर्यंत नक्की पहा, जेणेकरून तुमच्यापर्यंत योग्य ती माहिती पोहोचेल. तर तांदूळ आपल्या हिंदू धर्मामध्ये अतिशय महत्त्वाचे मानले जातात आणि तांदूळ हे माता लक्ष्मीला सुद्धा अतिशय प्रिय आहेत. कोणतीही पूजा करत असताना आपण तांदळाचा वापर हा करत असतो आणि आपल्या देवघरामध्ये सुद्धा नित्यनेमाने दररोज आपण देवपूजा झाल्यानंतर 5 तांदूळ देवघरामध्ये अर्पण केले तर आपल्या घरामध्ये कुठल्याही प्रकारचे वास्तुदोष, पितृदोष, नकारात्मक शक्ती या प्रकारच्या गोष्टी आपल्या घरामध्ये राहत नाहीत आणि आपल्या त्यामुळे घरामध्ये नेहमी सुख, शांती, समृद्धी आणि ऐश्वर सुद्धा कायम टिकून राहते. सर्व धान्यांमध्ये तांदळाला खूप जास्त महत्त्व दिलं जातं. तर आपल्या घरामध्ये नेहमी धनधान्य समृद्धी ही कायम टिकून राहावी आणि त्यासाठी आपल्याला आपल्या घरामध्ये असणाऱ्या अन्नपूर्णा देवी जी आहे तर ती आपण नेहमी तांदळामध्ये ठेवत असतो. भगवान शंकरांना सुद्धा आपण तांदूळ हा अर्पण करत असतो. म्हणूनच आपल्याला आजच्या दिवशी आपल्या घरामध्ये हा उपाय करायचा आहे. आपल्या घरामध्ये आपण जर समजा सुख, शांती, ऐश्वर नसेल, नेहमी घरामध्ये भांडण, कटकट, वादविवाद, मतभेद, कलह अशा प्रकारच्या जर तुमच्या घरामध्ये गोष्टी घडत असतील, पैसा टिकत नसेल किंवा पैसा तुमच्या घरामध्ये स्थिर राहत नसेल, अडचणी जर तुमच्या घरामध्ये सतत मागे लागलेले असतील आणि घरामध्ये सतत गरिबी आणि दारिद्र्य असेल, कोणतंही महत्त्वाचं काम तुमच्या घरामध्ये जर होत नसेल, कोणतंही शुभकार्य जर तुमच्या घरामध्ये होत नसेल तर हा उपाय तुम्हाला आजच्या दिवशी नक्की करून बघायचा आहे. तर या उपायासाठी तुम्हाला 21 अखंड तांदळाचे दाणे घ्यायचे आहेत. आता अखंड म्हणजे काय, तर तांदूळ जे बारीक असतात किंवा बासमती जो तुकडा तांदूळ असतो तर तसा तांदूळ आपल्याला घ्यायचा नाहीये.
तांदूळ आपल्याला अखंड ज्याचे दाणे मोठे असतात असे तांदूळ आपल्याला घ्यायचे आहेत. सर्वप्रथम हे 21 तांदळाचे दाणे आपल्याला घ्यायचे आहेत आणि हे तांदळाचे दाणे आपल्याला पिवळे करून घ्यायचे आहेत. म्हणजे थोडीशी आपल्याला त्याच्यावरती हळद टाकायची आहे जेणेकरून ते पिवळे बनतील. त्यानंतर आपल्याला एक लाल रंगाचा कपडा घ्यायचा आहे आणि त्यामध्ये हे 21 तांदूळ जे आहेत तर त्याची आपल्याला पोटली तयार करायची आहे. आणि पोटली तयार केल्यानंतर सर्वप्रथम आपल्याला हा जो उपाय आहे तर तो आपल्याला आपल्या देवघरामध्ये दिवा प्रज्वलित करून करायचा आहे. धूप अगरबत्ती लावायची आहे. त्यानंतर आसन घ्यायचं आहे, त्या आसनावरती आपल्याला बसायचं आहे आणि ही तांदळाची पोटली आपल्याला आपल्या उजव्या हातामध्ये पकडायची आहे. उजव्या हातामध्ये घेतल्यानंतर माता लक्ष्मीला प्रसन्न करून घेण्यासाठी अतिशय उच्च कोटीची सेवा म्हणजे नवार्ण मंत्र जो आहे तर त्याचं आपल्याला 108 वेळेला या मंत्राचा आपल्याला एक माळी जप करायचा आहे. ओम एम ह्रीम क्लीम चामुंडाय विच्चे हा मंत्र आपल्या कुलदेवीचा प्रभावी मंत्र आहे आणि त्यामुळे माता लक्ष्मीला आणि आपल्या कुलदेवीला प्रसन्न करून घेण्यासाठी आपल्याला हा नवार्ण मंत्र 108 वेळेला म्हणायचा आहे. आता त्यानंतर तुम्हाला जर पठण करणं शक्य नसेल तर मग तुम्ही श्रवण केला तरी सुद्धा चालेल. तर तुम्हाला ही पोटली हातामध्ये घेऊन श्री सुक्त सुद्धा एक वेळेला म्हणायचं आहे. श्री सुक्तम हे माता लक्ष्मीला प्रसन्न करून घेण्यासाठी अतिशय महत्त्वाचं मानलं जातं आणि म्हणूनच आजचा दिवस जो आहे तर तो आपल्याला माता लक्ष्मीच्या सेवा करण्यासाठी अतिशय महत्त्वाचा असा दिवस मानला जातो. त्यानंतर आपल्याला एक वेळेला कनकधारा स्तोत्राचा सुद्धा पठण करायचं आहे आणि यानंतर हे अभिमंत्रित झालेली ही जी पोटली आहे तर ती आपल्याला आपल्या देवघरामध्ये माता लक्ष्मीच्या फोटो समोर ठेवायची आहे किंवा तुमचा कुलदेवीचा टाक असेल, फोटो असेल, मूर्ती असेल तर तिच्या समोर सुद्धा तुम्ही ठेवली तरीही चालेल. त्यानंतर तुम्हाला नमस्कार करायचा आहे. माता लक्ष्मीला आपल्या घरामध्ये सुख शांती समृद्धी कायम टिकून राहण्यासाठी प्रार्थना करायची आहे. आणि यानंतर दुसऱ्या दिवशी म्हणजे शुक्रवारी आपल्याला 26 जानेवारी जे आहे तर ते शुक्रवारच्या दिवशी आपल्याला माता लक्ष्मीला हा दिवस समर्पित असतो शुक्रवार. त्यामुळे आपल्याला उद्या सकाळी लवकर उठायचं आहे, पूजा वगैरे आपली करून घ्यायची आहे. ही पोटली आपल्याला तांदळाची उचलायची आहे आणि ती उचलून आपल्याला आपल्या पैशाच्या तिजोरीमध्ये ठेवायची आहे किंवा तुमच्या पैशाच्या पर्समध्ये ठेवलं तरीही चालेल किंवा तुमच्या पतीच्या वॉलेटमध्ये ठेवलं तरीही चालेल. तर अशा पद्धतीने तुम्हाला ही पोटली ठेवायची आहे जेणेकरून आपल्या घरामध्ये पैसा हा यायला सुरुवात होईल आणि आलेला पैसा आपल्या घरामध्ये सुद्धा टिकायला सुरुवात होईल. त्याचबरोबर आपल्या घरामध्ये अखंड लक्ष्मी प्राप्ती होईल आणि घरामध्ये सर्व असणारे जे काही दोष असतील, अडचणी असतील, दारिद्र्य असेल तर ते संपूर्णपणे आपलं नष्ट होईल. त्यामुळे हा जो उपाय आहे तर तो आपल्याला आजच्या दिवशी करायचा आहे. हा उपाय तुम्ही आज दिवसभरामध्ये कधीही करू शकता किंवा तुम्ही आज संध्याकाळी जरी हा उपाय केला तरी सुद्धा चालेल, कारण संध्याकाळची जी वेळ असते तर ती माता लक्ष्मीची घरी येण्याची वेळ असते आणि त्यामुळे तुम्ही हा उपाय आज नक्की संध्याकाळी आवर्जून करा.
पौर्णिमेच्या दिवशी हे करण्याला अतिशय महत्त्व दिलं जातं, कारण असं म्हणतात की माता लक्ष्मी ही पृथ्वी तलावरती जागृत अवस्थेमध्ये येत असते पौर्णिमेच्या दिवशी आणि त्यामुळे तिला प्रसन्न करून घेण्यासाठी जो व्यक्ती माता लक्ष्मीची सेवा करतो, उपाय करतो, त्या व्यक्तीला माता लक्ष्मी धनधान्य समृद्धी ऐश्वर प्रदान करत असते आणि म्हणूनच आपल्याला हा जो उपाय आहे तर तो करायचा आहे. आता तुम्ही आज सकाळपासून ते रात्री 12 वाजेपर्यंत हा उपाय केव्हाही करू शकता. आजचा दिवस अतिशय शुभ दिवस आहे, चांगला दिवस आहे, गुरुपुष्यामृत योग आहे, पौर्णिमा आहे, त्यामुळे संपूर्ण दिवस आणि रात्रभर ही गुरुपुष्यामृताचा योग आणि पौर्णिमा ही असणार आहे. त्यामुळे या योगावरती जर आपण सेवा केली, उपाय केले तर त्याचा निश्चितच आपल्याला फळ हे प्राप्त होत असतं. त्यामुळे तुम्ही नक्की करून बघा, त्याचं तुम्हाला फळ जे आहे तर ते निश्चितच मिळेल. त्याचबरोबर तुम्हाला जर सूतक असेल, मासिक धर्म असेल तर हा उपाय तुम्हाला करता येणार नाही. मासिक धर्म असेल तर घरातील इतर व्यक्तींनी हा उपाय केला तरी सुद्धा चालेल. अजून तुमच्या काही शंका असतील तर त्या मला तुम्ही कमेंट करून नक्कीच विचारू शकता. तर चला, झालेली सेवा ही मी स्वामी महाराजांच्या चरणी रुजू करते. आजचा व्हिडिओ जर तुम्हाला आवडला असेल तर व्हिडिओला जास्तीत जास्त लाईक, शेअर आणि चॅनलला सबस्क्राईब नक्की करा. भेटूयात पुढच्या व्हिडिओमध्ये, तोपर्यंत सर्वांना श्री स्वामी समर्थ.